नमस्कार मित्र हो. पाहुणे जरी असंख्य पोसते मराठी, आपुल्या घरात हाल सोसते मराठी, हे असे कितीक खेळ पाहते मराठी, शेवटी मदांध तख्त फोडते मराठी. मित्रो, भारतीय जनता पक्षाची जुनीच खोड आहे. खडा टाकून बघायचा आणि विरोध झाला की पळ काढायचा. नवीन शैक्षणिक धोरणाच्या नावाखाली राज्यात पहिलीपासून हिंदी सक्ती करण्याचा डाव महायुती सरकारने आखला होता. हा डाव ओळखून उद्धव ठाकरे यांनी त्यास कडाडून विरोध केला. राज ठाकरे यांनी सुद्धा तीच भूमिका घेतली. दोन्ही ठाकरे बंधूंनी हिंदी सक्ती विरोधात मोर्चाची हाक दिली. मराठीच्या निमित्तानं ठाकरे बंधू एकत्र येत असल्याचे दिसताच सत्ताधाऱ्यांचे धाबे दणाणले. हा मोर्चा अभूतपूर्व होणार असं दिसताच सरकारने हिंदी सक्तीचा जी आर रद्द केला. त्यामुळे ठाकरे बंधूंची एकजूट जिंकल्याची भावना मराठी जनतेमध्ये पाहायला मिळते. याचं प्रतिबिंब सोशल मीडियावर सुद्धा उमटताना पाहायला मिळतंय. ठाकरे बंधूंचं कौतुक करतानाच महायुती सरकारची खिल्ली मीम्सच्या माध्यमातून उडवली जाते. हिंदी सक्तीचे जी आर सरकारने मागे घेतल्यानंतर दोघांना तिघे घाबरले अशा शब्दात नेटकऱ्यांनी फडणवीस, शिंदे व पवारांची खिल्ली उडवली आहे. आता पाच तारखेला ठरल्याप्रमाणे दोन्ही ठाकरे बंधू विजयी मोर्चा काढणार आहेत. मराठीसाठी लढणाऱ्या इतर संघटना सुद्धा या मोर्चात सामील होणार आहेत.